साऊंडवाले दादा, चालू करू ना? नाही, म्हणजे आम्ही सांगतोय मगापासून तुम्हाला की हे वाढवा, ते कमी करा, हे वाढवा, काय प्रॉब्लेम आमचं काय नाही. कसं की तुमचा पण साऊंड काय क्वालिटीचा आहे हे सगळ्या मुलुंडला कळलं पाहिजे, म्हणून आमचा हा सगळा अट्टाहास आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजूया साऊंडवाल्यांसाठी. हा. म्हणजे बोललं पाहिजे उद्या, अरे काय साऊंड होता काल बारीला. आम्ही पण कुठेतरी तुमच्या कारला जाताना घेऊन जाऊ कुठेतरी, बारीला सांगू ना या ठिकाणी साऊंड ठेवा म्हणून, नाही काय? एवढा सांगले तर आपलं थोडंसं माझं जरा साधारण वाढवा. धन्यवाद. हॅलो हॅलो, मग झालं. बुवा, लक्ष ठेवा जरा. अरे भाई, आता पाण्या बिण्या सगळं ठेवा थोडंसं. सुस्वागतम. रंगदेवता, या ठिकाणची स्थानदेवता यांना विनम्र अभिवादन करून आज मुलुंड नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुलुंड सेवा संघ व महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी हा भव्य असा कोकण महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या आपल्या कोकणातील विविध कला, विविध संस्कृती, विविध खाद्य परंपरा आणि या कोकणी माणसाला हक्काची व्यासपीठ मिळते, हक्काची बाजारपेठ मिळावी या एकमेव उद्देशाने या ठिकाणी बचत गटाने आणि या ठिकाणी मुलुंड सेवा संघ आणि सन्माननीय प्रकाशजी गंगाधरे यांनी हा भव्य असा कोकणी महोत्सव भरवलाय. बघा, त्या मागचा उद्देश लक्षात घ्या. आणि या भव्य अशा कोकणात, या कोकणात म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, अशा या ठिकाणी आपली संस्कृती, भजन पूजन कीर्तन ही आमच्या कोकणाची संस्कृती आणि संस्कृती अख्ख्या जगासमोर यावी या उद्देशाने या ठिकाणी हा भव्य असा कोकणी महोत्सव चालू आहे. विविध संस्कृती, विविध कला या ठिकाणी सादर होत असताना आज या ठिकाणी डबलबारीचा हा सामना आयोजित केलेला आहे. आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड केलेली. मी स्वतः सुशील गजानन गोठणकर, मुक्काम पोस्ट शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, सुखवस्तीसाठी भांडूप मुंबई आणि माझे आजचे प्रतिस्पर्धी माझे परममित्र सन्माननीय राजेंद्र नाडणकर बुवा, आम्हा दोन बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून भगवान परमात्मा पांडुरंगाची सेवा, या कोकणी माणसाची सेवा करण्याची सुवर्ण संधी या भजनाच्या माध्यमातून करण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल सन्माननीय प्रकाशजी गंगाधरे त्यांचे सर्व सहकारी, सर्व सर्व मित्र आणि या पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांच्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय. या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला आयोजित केलं, ज्यांनी आम्हाला संधी साधली किंवा ज्यांनी आमच्याशी संपर्क साधला, माझ्याशी जास्त संपर्क नव्हता त्यांचा, पण आमचे राजेंद्र नाडणकर बुवा यांच्याशी संपर्क होता. सन्माननीय तुकाराम नाईक साहेब आज यांच्या मनपूर्वक आभार मानतोय. आणि तुम्हा सर्व तमाम भजन रसिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवातीला वाटलं की काही लोक येणार नाही तेवढा, कारण हा भाग कसा बिल्डिंगचा बनलेला आहे, त्याच्यामुळे आमचे भजन रसिक किती येतील ही थोडीशी भीती होती मनात. पण अगदी निराश न होता, कारण कसं आहे मंडळी बघा, गर्दी नसली तरी चालेल, पण असतील तेवढे दर्दी असणं हे खूप महत्वाचं बघा. म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्व माझे भजन रसिक या ठिकाणी उपस्थित आहेत, माता भगिनी उपस्थित आहेत, त्यामध्ये माझे बंधू या ठिकाणी विशाल नेवरेकर आपल्या पत्नीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या भावाचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर बुवांचे वडील या ठिकाणी आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या सुद्धा पायाशी नतमस्तक होतो, त्यांचे आशीर्वाद घेतोय. भजनातील माझे आराध्य दैवत कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम, भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ, भजन सम्राट विलास बुवा पाटील, माझ्या दैवतांच्या चरणी नतमस्तक होतोय. माझी कुलदेवता, माझी ग्रामदेवता, माझे माता पिता यांना त्रिवार वंदन करून गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री मातेई समान मानणाऱ्या माझ्या शिवछत्रपतींना, स्वराज्यासाठी बलिदान करणाऱ्या माझ्या शंभू छत्रपतींना मासा जिजाऊ नावाचा मुजरा करून जमलेल्या तमाम मायबाप भजन रसिकांचे आशीर्वाद घेऊन, माता भगिनींचे आशीर्वाद घेऊन आमने सामने डबल बारीच्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मंडळी, कसं आहे की तुमच्या टाळ्या हे आमच्या दोन्ही बुवांसाठी खूप महत्त्वाचं टॉनिक आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या टाळ्या वाजवता येतील ते तुमचे आशीर्वाद समजून आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे टाळ्यांची तुम्ही बिलकुल कंजूसी करू नको. झाले तरी बक्षीस, नाही दिला तरी हरकत नाही, दिलास तरी काय घेऊन आम्ही काय थांबणार नाही. पण टाळ्या ह्या महत्त्वाच्या आहेत, कारण तुम्ही जोपर्यंत टाळ्या वाजवणार नाही तोपर्यंत बुवा जोर येणार नाही. बुवा बघा अगदी कसे होत अगदी, म्हणजे माका वाटला माणूस अफजल खानासारखं दिसता, पण नाही, पण आवाज एवढा बारीक आहे ना, बघा ना किती, म्हणजे अगदी माका वाटलं की गझल काहीतरी चालू हा, असा थोडंसं माका भास झालो. पण अतिशय सुंदर, कारण बुवानी सांगितलं की आम्ही खरोखर मित्र आहोत, आम्ही एका संघाकडनं आम्ही ओपनर आहोत दोघं जण, नाही रे, ओपनर बॅट्समन अशी आमची दोघांची ख्याती आहे. वर्षातून एकदाच खेळताव आम्ही, पण असे जोरदार खेळताव आणि खरोखर अतिशय लागवी असं अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे नाडणकर बुवा म्हणून ओळखले जातात. आज या ठिकाणी आमच्या एवढ्या आयुष्यामधली ही पहिली बारी आमच्या दोघांची आहे आणि या बारीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही एकत्र झालो आहोत. म्हणून या कोकण महोत्सवाचे सर्वेसर्वा सन्माननीय प्रकाशजी गंगाधरे तसे आमचे या ठिकाणी तुकाराम मामा यांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय की चांगला भजनी कलाकार आज जोडीला आहे. चांगला भजनी कलाकार जोडीला असतं कारण खूप महत्वाचं आहे बाबा. काय असतंय की संसार जेव्हा चांगला व्हायचा असतो तेव्हा नवरा आणि बायको दोन्ही सुद्धा एका मताचे असावे लागतात, एका विचाराचे असावे लागतात, तर तो संसार सुखी होतो किंवा सुखाचा होतो. पण हा भजनाचा हा संसार आहे, जेव्हा असे जोडीदार असतील तेव्हा नक्कीच सुखाचा होणार, नाही का? म्हणून बुवांचे सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतोय आणि या भजनाला सुरुवात करतो. जास्त वेळ काढायचा नाही, कारण आम्हाला सांगितलं की टायमिंगचं थोडं बंधन आहे. बुवानी जरा सुरुवात जरा वेगळी केली, माका वाटलं काय हा कसलो कार्यक्रम होतो माका कळत नाही होतो. माका वाटलं गर्जा महाराष्ट्र हा कार्यक्रम आहे की काय, सुरुवाती का जय जय महाराष्ट्र सुरुवात केलेली असं ते काय हरकत नाही. ते प्रत्येकाची वेगवेगळी एक ठेवण असते कार्यक्रम करण्याची. पण ज्या गोष्टी आहेत, गाणी सुद्धा मी पण म्हणणार, काही काही गोष्टी ज्या गोष्टी आहेत त्या या भजनाच्या माध्यमातून ह्या नक्कीच होणार आहेत. पण भजनाची परंपरा जी आम्हाला घालून दिलेली आहे त्या परंपरेच्या पलीकडे आम्ही दोन्ही बुवा जाणार नाहीत. बुवानी सुरुवातीला माका वाटलं थोडंसं वेगळं साचो केलं कसा माका सांगितलं बुवा भजन सम्राटच, म्हणजे बाबा तुमच्या समोर सांगतोय बाबा ह्यो भजन सम्राट ह्यो किताब आमचं नाहीच हा. कारण भजन सम्राट कदम बुवा, भजन सम्राट पांचाळ बुवा, भजन सम्राट विलास पाटील बुवा, भजन सम्राट कासले बुवा, भजन सम्राट लोकरे बुवा, मुंगेकर बुवा, हरियाण बुवा, आमची लायकी पण नाही त्यांच्या जवळ जाऊची हो. पण बुवा आज म्हटला याच्या पुढे ह्यो शब्द वापरू नको माझ्यासाठी, पण कृपा करून सांगतो, काय रागांना सांगत किंवा कुठल्या तरी आवेशाने सांगत नाही, पण ही आपली पदवी नाही आहे बुवा. कारण त्याच्यासाठी पोचूसाठी खूप मेहनत करूची लागते आणि तेवढी मेहनत आमच्या जमत नाही. ह्या काय झाला डोक्यात, हा एवढ्या वर्षात झालेला, आता पुढे काय तो विषय पुढतो. या ठिकाणी आमचे कोयंडे बुवा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही गेली बरीच वर्षे त्यांच्यावर बारी केली. एक बारी आम्ही गुहागरला गेली बुवा, शेवटची बारी. त्याच्यानंतर सतत 12 वर्षाची बारी करताय बुवा. आता थंय बसले वर होते तो माणूस थंय इलो, अरे थंयसून वर जायचे प्रमोशन होया तुम्ही खाली इले. पण साथ करणं ही महत्वाची आहे, साथ ही महत्वाची आहे. आज बुवांसारख्या व्यक्तीला आज बुवा साथ करतायत, आमच्या कासले बुवांसाठी सुद्धा ते साथ करतात. एकदा कोयटे बुवासाठी आमच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आज अशी रत्न या ठिकाणी आज आम्हाला बघायला मिळत आहेत. म्हणून जास्त वेळ न काढता बुवानी जी भजनाची सुरुवात केली आहे, अतिशय सुंदर सुरुवात केली आहे. फक्त काय झाला बुवा, तुमका राग येऊ नको, माका सांगा तुम्ही अनुभव म्हणजे माझ्या अनुभवाप्रमाणे सांगतो तुमका काही गोष्टी. जरी उंचीन मोठे असलास तरी काही गोष्टी मान्य करूच्या लागतील. हा? बाजू कसे घेऊन बसला तर मी घाबरण्यातलो नाही. हा? पहिलं माझ्या पण मिशी असेच होतो. हा? मी घाबरण्यातलो नाही. मी घाबरतो कोणाक फक्त? हे बाजू बसलेत ना ते बाबा बुवांचे, त्यांकाच फक्त घाबरतो. नाही तर तुका घाबरण्यातलो ह्यो गोठणकर बुवा नाही, लक्षात ठेव. हा, पण बुवाने सांगितलं यमन राग बुवाने अतिशय सुंदर आळवला. पण बुवा काय झालं माहिती आहे, माका कळत नाही की माईक ह्या की तुमका काय प्रॉब्लेम झाला, पण तुमका तो सेट करता येईल. आणि अगदी गझल टाईप गेला, जरासा कडक, म्हणजे तुमच्या शरीरयष्टीप्रमाणे जरासा कडकच आहे माझा. असं महाराष्ट्र माझा बुवानी घेतला मी नक्कीच म्हणणार, पण आता नाही. मी कधीच गाणी वगैरे ही अगोदर नाही म्हणत, जी रागात नाही बुवानी म्हटली तशीच मी म्हणायचा प्रयत्न करतो. बाकी जी गाणी आहेत ती नंतर गजराच्या माध्यमातून नक्कीच वेळ काढेन मी, कारण थोडा थोडा आवडता घेऊ. ठीक आहे.
औषधापुरता एवढा बरा झाला. भजन रहित रामा सर्वही जन्म गेला. भजन रहित रामा सर्वही जन्म गेला. स्वजन जनधनाचा वा, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीसी करावी.
रघुपती मती माझी आपुलीसी करावी.
सकल त्यजुनी भावे कास तुझी धरावी.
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 पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव बजरंग विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री कामेश्वर श्री गांगेश्वर श्री आरेश्वर श्री कुणकेश्वर श्री रामेश्वर हरी हर हर हर.
श्री ब्राह्मण देवाचा, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ बाबांचा, श्री स्वामी समर्थांचा, रावळ देवी माते तुझा, पावणाई देवी माते तुझा, भजन सम्राट गुरुवर्य कैलासी राम परब गुरूंचा, कोकण कला भूषण गुरुदास. बघा मंडळी, 2020 हा प्रकार सध्या अस्तित्वात आहे, सध्या फॉर्ममध्ये हा 2020 म्हणजे जसा IPL फॉर्ममध्ये तसा हा भजनामध्ये सुद्धा हा 2020 हा सामना सध्या फॉर्ममध्ये. पारंपरिक हे कार्यक्रम पहिले सुरुवातीला खूप व्हायचे. सुरुवातीला ही परंपरा, पारंपरिक म्हणजे परंपरा, ही परंपरा पहिली होती. पण आता कालाय तस्मै नमः म्हणता म्हणता काळाप्रमाणे चालूया चालूया करता करता ही 2020 आली बघा. पण याच्यामध्ये काय झालं बघा, ज्या काही गोष्टी करायच्या असतात, कधी करायच्या असतात, त्याला वेळाचा आता तारतम्य राहिलं नाही. म्हणजे जसं बुवानी सुरुवात केली, डायरेक्ट जय जय महाराष्ट्रापासूनच सुरुवात केल्याने म्हणजे काय हयगयच नाही. ही परंपरा आज पुन्हा एकदा पारंपरिक बाऱ्या चालू झाल्या आहेत. कालच आमची मालाडला बहुतेक कालच बारी झाली असणार नाही का, कालच बारी झाली. आणि ह्या काळाची गरज आहे. आम्ही सांगितलं ना की आता हे तर कॉम्प्युटर युग आहे, मोबाईलचं युग आहे, पण या मोबाईलच्या युगामध्ये सुद्धा पत्राची गरज आहे. कारण त्या पत्रामध्ये प्रेम होतं, त्या पत्रामध्ये माया होती, ती आता मोबाईलच्या मेसेजमध्ये नाही बाबांनो, नाही का. पण आता ही पारंपरिकता टिकवायची कोणी, हा मोठा प्रश्न आहे. कारण जो तो आपली बारी कशी चांगली व्हायची आणि तो बुवा किती वाईट आहे हे सांगण्यातच आमचा आता ही डबल बारीचा सामना जातोय. समोरचा बुवा किती चांगला असला तरी तो वाईट आहे हे आम्हाला सांगावं लागतंय डबल बारीच्या माध्यमातून. पण एखादा कलाकार आहे, त्या कलाकाराचा सुद्धा सन्मान केला पाहिजे आपण, नाही का. आणि म्हणून आज या 2020च्या माध्यमातून सुद्धा भजन चांगलं करता येतं हे या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार. कारण घालून पाडून बोलणं किंवा समोरच्या बुवाला अतिशय एवढं बोलणं की तो आयुष्यातनं उठेल एवढं पण करतात आता. हे इकडे बघ कानपाट फोडीन, हे सगळे प्रकार आता 2020 मध्ये चालत आहेत. पण आम्ही अजून ते चालू केले नाहीत, कारण आता मी चालू करणार आजपासून होतंय, पण बुवा बाजू घेऊन बसते तर माझा काय डाळ शिजणार नाही. हो, म्हणून विषय हा तो तर बंद करूया नाही काय. पण असो हसत खेळत या ठिकाणी बुवानी बारीची सुरुवात केली आहे. सुरुवातीला यमनराग बुवानी अतिशय सुरुवात चांगला केला, पण काय बुवा तो जरा असं दणकट होगोय, तुमच्यासारखं दणकट म्हणजे अपेक्षा होती बघा तुमच्यासारखं दणकट होगो, तेवढं नाही झालं हा नाही काय असं माका वाटतं. पण आणखी मग त्याच्याबरोबर या या गाणं घेऊ का कसा दाखवतो.
गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई. बरसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. नीट पाकळ्या डोळ्यांचा हो, नीट पाकळ्या डोळ्यांचा गाते तुला मी गाई. आज माझ्या पावसाला झोपता ग येत नाही. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. हा, ते काम झालं आपलं. बुवाने मगाशी जाता जाता उल्लेख केला, म्हणजे थोडासा माझ्या वर्मावर अगदी पडले होते बुवा. म्हणता पप्पूक जमणार नाही काय? त्याका मनाचा माकाच होता, त्याका मनाचा माका होता, का मी एवढं खुळ होय, हा? पण तो पप्पू वेगळो आणि ह्यो पप्पू वेगळो. तो विषय नको, आमका त्याचं नाव नको. पण ह्या पप्पूचं नाव काय? ह्यो पप्पू म्हणजे परमपूज्य गोठणकर, पप्पू गोठणकर याका म्हणतात. ह्यो विषय असा. त्याच्यामुळे बोलण्याचा विषय नाही. ज्या गोष्टी आहेत त्या आपण भजनाच्या माध्यमातून बुवा भजन चांगलं, कारण या ठिकाणी जे रसिक आहेत ते भजन ऐकणार आहेत, त्यामुळे धांगडधिंगा आपल्याला नको. सुरुवातीला भजनाची ज्या माध्यमातून गजरातून काय करूचा ते करतले, तुमका बिलकुल सोडणार नाही बुवा, लक्षात ठेवा. पण तुमका जे गजराच्या अगोदरच काय जे आहेत ना तुमचे डावपेच, ते तुम्ही करून घ्यावा, ताकी नाही करू काय जाता.